नमस्कार मित्रांनो, तर मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांची 233वी जयंती महोत्सव 2024 निमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन डफळापूरमध्ये करण्यात आले. तर त्याचा आता कोणतं गट आहे, त्याचे नियम व अटी, त्याचप्रमाणे शक्य झालं तर कोणती बैलं पळणार आहे हे पण तुम्हाला सांगण्यात येईल. तर दिनांक 8-9-2024 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान सुटणार आहे. तर आता गट सांगतो. तर आता पहिला जनरल गट असणार आहे 51,000 रुपयाचा. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे 7,000 रुपये. तर प्रथम क्रमांक बक्षीस 51,000, द्वितीय क्रमांक 30,000 आणि तृतीय क्रमांक 20,000 आहे. त्याचप्रमाणे ब गट असणार आहे. तर ब गटाला बक्षीस आहे प्रथम क्रमांक 21,000, द्वितीय क्रमांक 15,000 आणि तृतीय क्रमांक 10,000. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे 3,000 रुपये. दुसरा चौथा गट पण असणार आहे यामध्ये. तर त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 11,000, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 7,000 आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 5,000. आणि आदत गट चौथा असणार आहे. त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 7,000 रुपये, द्वितीय बक्षीस 5,000 आणि तृतीय बक्षीस 3,000 आणि प्रवेश फी 1,000 रुपये असणार आहे. तर आता नियम व अटी तुम्हाला माहीतच आहेत. हे मैदान बिना काठी लाठी बॅटरी पार पडणार आहे. तिथं कोणत्याही प्रकारचं गैरप्रकार आल्यास कमिटीनं सांगितले की गाडी कॅन्सल करणार. मग ती गाडी कोणाची आहे, काय आहे, ही काय बघितली जाणार नाही. त्याचप्रमाणे मैदान शासनाच्या नियमानुसार असल्यामुळं त्यासाठी गाडीवानाचं आधार कार्ड, मालकाचं आधार कार्ड, बैलाचे फोटो हे कंपल्सरी तिथं लागणारच आहेत. तर मैदान हे डफळापूरवाल्यांचं आहे. करेक्ट ह्याच्या आधी पण करेक्ट पार पडते आणि आपण आत्ताही ती मैदान करेक्ट पार पडलं असं कमिटीनं आपल्याला तसा निरोप दिला आहे. तर मित्रांनो, आता ह्या मैदानाला कुठली कुठली बैलं पडणार ह्याची अनेकांना उत्सुकता लागलेली असत्या. तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण मैदानाच्या 2 दिवस आधी किंवा एक दिवस आधी लाईव्ह करून देऊच, शॉर्टच्या माध्यमातून किंवा लाईव्हच्या माध्यमातून. फक्त मित्रांनो, सांगायचं म्हणजे की बैलं ही सगळी पळायची शक्यता आहे तिथं, कारण आता बरोबर येळदरीला परत ना अशी एक 2-4 दिवसावर एक 5-6 5-6 दिवसाच्या गॅपवर सगळी बैलं पळाल्यात. कोण तालीमवाजा पळाले, कोण हलक्या मैदानाला पळाले, कोण चांगल्या मैदानाला पळाले. त्यामुळे सगळीजण बैलं आता ही कंडिशन आहेत, त्यामुळे सगळी बैलं पळतीलच. त्यामुळे तुम्ही यायला विसरू नका असा. दिनांक 8-9-2024 रोजी सकाळी 9 वाजता.